सकाळी सकाळी निश्चितच आज जवळ जवळजवळ सात वाजून दहा मिनटं झालेत. पुन्हा एकदा आज या लाईव्ह छोट्याशा वेळापुरता आलो आहे. सकाळी सकाळी जे आपण आपल्या शेतामध्ये जी शेवंती लागवड केली, तर ह्या शेवंती लागवड करत असताना थोडा अवकाळी पाऊस झाला, झाडांची थोडीशी हेळसांड झाली. तर त्या ठिकाणी आपण काल माती लावण्याचा प्रयत्न केला. तर आज आपण या ठिकाणी आपल्या ज्या स्वतःच्या शेतामध्ये आज लाईव्ह आलेलो आहोत आणि तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो की जी शेवंती लागवड केली ती कशा पद्धतीमध्ये केली, तर निश्चित बघूया. या ठिकाणी बघू शकता शेवंती लागवड केलेली आहे बिगर मल्चिंग. या ठिकाणी मेघना ऑरेंज ह्या जातीच्या वाणाची आपण लागवड केली. आता हे जे या ठिकाणी जे झाड होतं, हे एक झाड आहे किंवा हे झाड आहे, पाठीमागील झाड आहे, आपण याला माती लावण्याचा प्रयत्न केला, कारण ही झाडं ज्यावेळेस हवेने हलत होती तर त्या ठिकाणी बऱ्याचशा अडीअडचण आल्या, झाड हलणं, झाड पडणं, त्यामुळं या ठिकाणी आपण माती लावली की जेणेकरून झाड हलणार नाही. आणि विशेष म्हणजे माती लावल्यामुळं या ठिकाणी झाडाला आधार पण मिळेल आणि फुटव्याला पण आपल्याला या ठिकाणी चांगल्या पण चान्सेस मिळतील. त्याचबरोबर काल आपण या ठिकाणी शेंडे पण खोडलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. म्हणजे जे सुरुवातीचे जे शेंडे आहेत ते शेंडे आपण या ठिकाणी काढून टाकलेले, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला शेवंती पिकाला फुटवा चांगल्या पद्धतीने निघेल, ग्रोथ चांगली राहील. तर आपण या ठिकाणी प्लॅनिंग केले. आता या ठिकाणी सुद्धा बघू शकता, या ठिकाणी शेंडे खुडलेले आहेत, म्हणजे सगळ्याच रोपांचे या ठिकाणी आपण शेंडे खुडलेत, माती लावली की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी फुटवा राहील. रॉयल सर नमस्ते. एक महिना आणि सात दिवस the sorry आठ दिवस या पद्धतीमध्ये आता लागवड झालेली आहे. आधीमध्ये एखादा अर्ध रोपांची मर होणार होती असे दिसत होतं, पण त्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम झाला, ड्रीप थोडंसं क लिकेज नव्हतं, वाटलं होतं की हे झाड त्या ठिकाणी सक्सेसफुल होणार नाही, पण त्या ठिकाणी मिरचीचं झाड लावलं, पण हे पण झाड सक्सेस झालं आणि ते पण त्या ठिकाणी आपण शेंडे खोडलेले आहेत. याचा शेंडा खुडला आहे, आतमध्ये खुडला आहे, याचा खुडला आहे, याचा खुडला, म्हणजे खोडण्याचं कारण असं की फुटवे ग्रोथ चांगले निघाली पाहिजे, त्यासाठी आपण त्या ठिकाणी शेंडे खोडले की जेणेकरून आता याच्यावरती काल पाऊस झाला आहे, क्लायमेट हे झालं, त्याच्यावरती व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव जास्त आहे. हीट हे पहा, व्हाईट फ्लाय वडत आहे, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त आहे. गणेश जाधव सर नमस्ते.
व्हाईट फ्लायचा जास्त आहे. माती लावण्याचा प्रयत्न केला आहे, कारण झाड हललं नाही पाहिजे, झाड स्टेबल राहिलं पाहिजे, म्हणजे झाडं ट्रेसमध्ये नाही गेली पाहिजे, म्हणून आपण त्या ठिकाणी काल माती लावण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी पण बघू शकता, माती ओढून घेतली, झाडांना थोडासा आधार मिळेल, फुटवा चांगल्या पद्धतीमध्ये राहील, त्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. काही काही ठिकाणी झाडांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने जिथे फुटवे काढले त्या ठिकाणी फुटवे चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात. काही ठिकाणी झाडांची ग्रोथ कमी जास्त आहे. आता या ठिकाणी आहे तसंच झाड फक्त दिसतंय, काही ठिकाणी झाडांची ग्रोथ चांगली आहे. आता हे झाड पाहू शकतो, चांगल्या पद्धतीने स्टेबल आहे, फुटवे चांगल्या पद्धतीने निघत आहेत. शेवंती पीक तीन साडेतीन महिन्याचं आहे, चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे त्या ठिकाणी आपल्याला निघणार आहेत. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करतोय. Vaijnath Shinde, good good morning sir. Ganesh Jadhav, कारल्यावर पांढरी माशी शेवंती पिकाला सुद्धा आहे. व्हाईट फ्लायला ॲसेटामाप्राईड आहे किंवा टकापसुद्धा आहे आदामाचं, पॅगासस आहे सिजंटाचं, ते आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. नियोजन करतोय चांगल्या पद्धतीमध्ये. बिगर मल्चिंग शेवंती पीक आहे, जसं आपल्याला करता येईल त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय. ग्रोथ आहे, वाढ आहे, फुटव्यांना जोर आत्ता दिसायला लागलाय, चांगल्या पद्धतीने फुटवे ग्रोथ धरतायत. थोडा आळीचा प्रादुर्भाव वाटत होता, तर आळीच्या प्रादुर्भावासाठी कोरोजन त्या ठिकाणी आपण वापरलं. मित्रांनो, कशी वाटते शेवंती, काय तुम्हाला वाटतंय का याच्यातून, म्हणजे चांगली आहे काही कमी वाटतंय? निश्चितच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता किंवा सांगू शकता. बिगर मल्चिंग केलेली आहे, मल्चिंगवरती आपण सेंट व्हाईट असेल, भाग्यश्री आहे, बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत त्या आपण करत असतो. पण त्या ठिकाणी आपण बिगर मल्चिंगवरती ठीक आहे, थोडंसं का तण नियंत्रण करणं अवघड जाईल, वेळच्या वेळी खुरपणं असेल, वेळच्या वेळी फवा तण काढणं असेल, ते त्या गोष्टी कराव्याच लागणार आहे, कारण तण नाही आहे. तर तण असल्यावरती त्या गोष्टी तण म्हणजे करणं, तण थांबवण्यासाठी मल्चिंग पेपरचा एक वापर फायदेशीर आहे. पण थोडंसं बजेट असेल किंवा एक कशा पद्धतीने म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं खर्चाचं नियोजन कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने प्लॅनिंग करता येईल, या सर्व गोष्टी पाहून आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय.
ग्रोथ आहे, वाढ आहे चांगल्या पद्धतीने, सक्सेसफुल, समाधान वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही व्हिडिओ पाहताय, बघताय, तुम्हाला काय अंदाज येतो याच्याबद्दलचा? राहील समाधान, सक्सेसफुली राहील. माती लावण्याचा प्रयत्न केला, झाड हललं नाही पाहिजे. Royal sir thank you sir, thank you. Royal sir, काही अभि सर काही त्रुटी असल्या तरी सांगितलं तरी चालतील. नुसतं समाधानापुरतं मस्त आहे असं म्हणून चालणार नाही. आपल्याला त्यातल्या त्रुटी शोधता आल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती निदान करता येईल. एक थोडंसं सकाळी आता आज जर फिरतोय तर मला थोडंसं शेंडा पिवळा वाटतंय, तर निश्चितच मायक्रोटनची फवारणी करणं गरजेचं आहे. बघूया करता येईल. मायक्रोटनची फवारणी वरून जाणं गरजेचं आहे. काल माती ओढून गेल्यानंतर ना या सुरुवातीला आपण या ठिकाणी ट्रायकोडर्मा सोडोमोनाचा वापर केला, कारण का आपण माती ढकलतोय, कारण बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो. अगदी बरोबर सर, भूषण सर अगदी बरोबर. ॲसेटामाप्राईड ॲसेटामाप्राईड नीम ऑइल कॉम्बिनेशन घेता येईल, किंवा पॅगासस नीम ऑइल आहे, किंवा टकाप नीम ऑइल आहे, किंवा पांढऱ्या माशाला खास सेपिना आहे, आहेत चार पाच मुलगा. रॉयल सर व्हॉट्सअपला रिप्लाय दिला नाही, बघितला नसेल, मेसेज पेंडिंग भरपूर आहेत. आता या ठिकाणी मर थोडंसं झालं पहा, ज्या ठिकाणी ड्रीप चॉकअप झालं, ज्या ठिकाणी पाणी गळालं नाही त्या ठिकाणी अवघड झालं, त्या ठिकाणी रोपच हे झाले नाही पहा. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या गोष्टीतून शिकण्यासारखं आहे. आपण ड्रीप चेक करत नाही, काय नाही, आणि ला पाणी लाव हे होऊन गेलं का आपण लागवड करतो. तर यासाठी शिकणं गरजेचं आहे की ज्या ठिकाणी पाणी गळेल त्या ठिकाणी रोपांची लागवड करावी, म्हणजे आपल्याला अडचण येत नाही. भूषण देसले, पीक कोणतं आहे कळत नाही सर. शेवंती पीक आहे, शेवंती, शेवंती काय.
भूषण साहेब, शेवंती पीक आहे, बिगर मल्चिंगचं करण्याचा प्रयत्न केला आहे. खर्च कशा पद्धतीने कमी करता येईल ते एक शोधण्याचं त्याच्या पाठीमागलं कारण शोधतोय, कारण बरेचसे लोक शेवंती पीक मल्चिंगवरतीच करतात. त्या ठिकाणी सेंट व्हाईट असेल, येलो असेल, येलोमध्ये ऐश्वर्या टू असेल किंवा ऑरेंजमध्ये मॅग्ना ऑरेंज असेल, पर्पल आहे. सगळी लोकं जवळजवळ शेवंती पीक मल्चिंगवरतीच करतात. पण एक थोडासा मी निर्णय वेगळा केला की बघूया आपल्या स्वतःच्या शेतामध्ये बिगर मल्चिंग शेवंती कशा पद्धतीने जमेल किंवा करता येईल. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मल्चिंग पेपर वापरणं गरजेचं आहे आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की सर नाही वापरलं तरी चालेल. पण मी एक प्रयत्न करतोय, स्वतः प्रात्यक्षिक आपल्या शेतामध्ये करतोय आणि त्याचा रिझल्ट जो काय येणार आहे हा वेळच्या वेळी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ग्रोथ चांगल्या पद्धतीने बघायला मिळाली. शेंडे शेंडे कट करणं गरजेचं आहे. शेंडे कट केल्याशिवाय या ठिकाणी फुटवे निघत नाही. व्हाईट फ्लाय, काल पाऊस पडून गेल्यानंतर ना व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव जाणवायला लागला. व्हाईट फ्लाय चांगली ग्रोथ दिसते. भूषण दिसले, ड्रिप साफ ड्रिप साफ वापरा, ड्रिप चॉकअप क्लीन होईल. अगदी बरोबर सर, ड्रिप क्लीनर वापरणं खूप गरजेचं आहे. ड्रिप क्लीनर काल आपण ॲप्लिकेशन केलं त्या ठिकाणी, ड्रिप क्लीनर वापरले आपण. काय ॲक्च्युली सिच्युएशन अशी आहे की प्रत्येक ठिकाणी पाण्याची कंडिशन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आहे. काल अभि सर, काल पाऊस भरपूर झाला, भरपूर पाऊस झाला, पाणी साठले शेतामध्ये. आपलं पाणी थोडंसं रान तावावरचं होतं त्यामुळे काही वाटलं नाही, पण काही काही ठिकाणी पाणी साठलं. काल ड्रिप क्लिनर वापरून घेतले, ड्रिप चॉकअपसाठी वापरले आणि वापरत असताना काही ठिकाणी जे पाण्याची साधनं असेल, म्हणजे काही ठिकाणी विहीर असेल, काही ठिकाणी नदीचं पाणी असेल, आपण त्याला लिफ्ट म्हणू शकतो, लिफ्टाचं पाणी म्हणू शकतो, किंवा काही ठिकाणी बोरवेल असेल, बोरवेल, तर बोरवेलच्या पाण्यामध्ये क्षार जास्त प्रमाणामध्ये आहे. तर आपलं पण स्वतःचं जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी आपण बोरवेल वापरलं आहे. तर बोरवेलच्या पाण्यामध्ये क्षार जास्त प्रमाणामध्ये आहे, ते क्षार त्यामुळे ह्या ड्रिपचा दरवर्षी हा प्रॉब्लेम येत असतो. बरं, शिवाय I S I material आहे, चांगल्या कम क्वालिटीचं आहे, नेटाफिमचं वापरलं आहे आपण, दहा वर्ष वॉरंटी गॅरंटी आहे.
दोन्ही पण तेच वापरण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण शेवटी क्षारशिवाय पर्याय नाही, त्यामुळे ड्रीप दरवर्षी आपल्याला साफ करणं गरजेचं आहे. म्हणजे मी करतोच आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना पण सांगू इच्छितो की दरवर्षाला ड्रीप साफ करीत चला, म्हणजे क्लीन करीत चला, म्हणजे त्याचे लाईफ लाँग वाढत राहील आणि होल त्याचे चॉकअप होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी पाण्या ड्रीप क्लीनर वापरणं गरजेचं आहे किंवा ड्रीप साफ करा किंवा ड्रीप शुद्धीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कसं वाटतंय मित्रांनो, निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा सांगा, कमेंट द्या. जवळजवळ आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकं बघतायत कशा पद्धतीने आहे शेवंती पीक, ग्रोथ, वाढ, फुटवा कशा पद्धतीमध्ये जमतंय किंवा नाही जमला किंवा अजून हे करायला पाहिजे, ज्या आपल्या मनामध्ये येणारे जे प्रश्न असतील. भूषण दिसले, पीक मोठं झाल्यावर आपण फॉस्फरस ॲसिड सोड सोडत चला, ड्रिप पण साफ आणि व्हाईट रूट पण वाढतील. शंभर टक्के सर, अगदी बरोबर आहे, शंभर टक्के. काल फक्त आपण सगळ्यात अगोदर काल फंगसचं ॲप्लिकेशन करून घेतलं, ट्रायकोडर्मा, सोडोमोनस आणि व्हॅम दिलं आहे. नवीन रूट झोन ॲक्टिव्ह पण राहतील आणि फंगस म्हणजे याच्यातच बुरशीजन्य जे रोग असेल पावसामुळे तर ते ॲप्लिकेशन करणार राहील. आता अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी फॉस्फरिक मॅग्नेशियमचा वापर केल्यानंतर आपल्याला द्यावं लागणार आहे परत केमिकलयुक्त फंगिसाईड, अर्थात कॉपर आपण देणार आहोत. कॉपरमुळे बरेचसे जे फंगस असतील ते आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल करण्यासाठी मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला फंगस कॉपरचा या ठिकाणी वापर करणं गरजेचं राहणार आहे बुरशीसाठी. कॉपर मायसिन चालेल ना, कॉपर चालेल, कॉपर कासोगा असेल, कॉपर व्हॅलिड असेल चालेल, काय अडचण नाही. अगदी बरोबर, चाललंच पाहिजे. ह्या क्लायमेटला कॉपर यूज करणं गरजेचं आहे, कॉपरशिवाय नाही. कॉपर इन्स्टंट कॉपर असेल, कॉपर हायड्रॉक्साईड असेल तोही चालेल, किंवा आपण बोर्डोसुद्धा म्हणू शकतो, बोर्डोसुद्धा चालेल त्या ठिकाणी. आज पुन्हा एकदा या ठिकाणी व्हाईट फ्लायची फवारणी काढावी अशी वाटते.
सदानंद जुंदरे, फ्लावरिंग अवस्थेत टोमॅटोला कुठले फंगिसाइड्स वापरावे? शक्यतो फ्लावरिंग अवस्थेमध्ये डावणी बुरीचे चान्सेस जास्त प्रमाणामध्ये राहू शकतात ह्या क्लायमेटमध्ये. तर तुम्हाला यू पी एलचं आवान्सर ग्लो आहे किंवा ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टमचं टॅग मिनिस्टर आहे, हे जे दोन फंगिसाईड आहे कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये आहे ते वापरा, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. भूषण देसले, डिस्ट्रिक्ट कोणता तुमचा? डिस्ट्रिक्ट पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामधील जुन्नर गाव आहे, शिवक्षेत्र जन्मभूमी जुन्नर, तेथील आहोत आम्ही. मॅटलाजिकल पण चालेल, काय हरकत नाही. थर्टी पस्तीस टक्के मॅटलाजिकल चालेल, काय अडचण नाही. तर अशा पद्धतीमध्ये आपला हा शेवंती बाग आहे. आठ हजार रोपं बसवलेले आहेत. येलो ऑरेंज, मॅग्ना ऑरेंज हा शेवंतीचा वाण आहे, हा लावलेला आहे. आज जवळजवळ एक महिना दहा दिवसाचा बाग झालेला आहे. चांगल्या पद्धतीने तीन महिन्यामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये याला चालू करायचं आहे, कारण जे येणारे महत्त्वाचे जे सणसुदी असतील तर त्या सणसुदींमध्ये महत्त्वाचे चार पाच तोडे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये शेतकरी राजाला त्याचा मोबदला किंवा त्याचा मालामाल करून देणारं पीक आपण सांगितलेलं आहे किंवा सांगतोय सुद्धा, तर त्याचा आपल्याला प्रॉफिट हे निश्चितच मिळालं पाहिजे. त्यामुळे थोडासा एक्सपेन्स किंवा आपण खर्च झाला तरी चालेल, पण त्यासाठी आपण प्रयत्न करतोय की चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीमध्ये रोगराई असेल, कीटकनाशकांचा प्रादुर्भाव असेल ते आपल्याला कंट्रोल करता येईल, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर निश्चितच याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करून या ठिकाणी वेळच्या वेळीस फवारणी आहे. आता काल ट्रायकोडर्मा सोडले, ट्रायकोडर्मा सोडून म्हणूनच तरीसुद्धा आज या ठिकाणी मॉर्निंग आवर्सला एक सकाळी आठ साडेआठला एक फवारणी काढून घेणार आहोत. कसं वाटतं तुम्हाला प्लॅनिंग? जमणार आहे, जमेल का? आणि निश्चितच प्लॅनिंग सक्सेसफुल ठरेल का? टेम्परेचर हाय व्हायला लागले, परत टेम्परेचर वाढायला लागले. काल पाऊस झाला, आज परत वातावरण थोडंसं चेंजेस होतं आहे. आज पुन्हा एकदा अवकाळी पाऊस येईल ही एक आशा आहे. चांगल्या पद्धतीमध्ये प्रामाणिकपणे आणि त्या कष्टाचं फळ निश्चित कष्टाचं चीज आपल्या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
चांगली ग्रोथ झाली. अर्धा ते पाऊण फुटाच्या आसपास एक झाड आहे. फुटवे चांगले निघायला लागले, चांगले ख हे झालेले आहेत. सदानंद शेवंती व झेंडू पीक पिवळे पडते, फेरस व झिंकचा वापर केला, उपाययोजना द्या. जुंद्रे सर, शक्यतो फेरस आणि झिंक हे कॉम्बिनेशन तर खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी पिवळं पडण्यापाठीमागील कारणसुद्धा असेल की न्यूट्रिशन डेफिशियन्सी आहे, पण कोणती आहे का व्हायरसचा प्रादुर्भाव आहे. तर तुम्ही शेवंती आणि झेंडू पीक म्हणताय तर सर्वात अगोदर त्या ठिकाणी फेरस आणि झिंकचं तुम्ही ॲप्लिकेशन केलेलंच आहे, पण दुसऱ्यांदा पण त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करा असताना सल्फरचा पण वापर करा, कारण सल्फरचे न्यूट्रिशन म्हणजे न्यूट्रिशन कमतरता आहे की दुसरं काय आहे तो पण एक चेक चेक करा. झिंक आणि फेरस दिल्यानंतर ना चार ते पाच दिवसानंतर बराचसा क्लीन होऊन जाईल. पण फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियमचा पण वापर करा. मायक्रोटन आहे, म्हणजे तुम्हाला दोन तीन टप्प्यांमध्ये करता येईल. एक सुरुवातीला फेरस झिंक आहे, नंतर फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियम द्या, नंतर तिसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये चिलेटेडयुक्त मायक्रोटन असेल किंवा सॉईल ॲप्लिकेशनपेक्षा चिलेटेड वापरा, म्हणजे पिकाला ते लवकर लागू पडेल, त्याचा रिझल्ट खूप सुंदर आणि पटकन मिळेल. ते एक आहे, त्याचं ॲप्लिकेशन करा. कारण जे शेवंती म्हणा किंवा झेंडू जे पिवळेपणा आहे तो आत्ताच्या क्लायमेटला या कंडिशनला दाखवणार आहे. तुमचंच बाग नाही आहे, जवळजवळ आता जे क्रॉप असेल, झेंडू पीक असेल, कारलं पीक असेल किंवा चवळी पीक असेल, फरशी पीक आहे, ते या फर सगळ्या पिकांना आत्ता ह्या क्लायमेटमध्ये ह्या वर्षी फेरसची डेफिशियन्सी दाखवते. तर ह्या वर्षी फेरस म्हणजे जमिनीमधून फेरसची कमतरता ही जाणवायला लागली आहे, त्यामुळं घाबरायची गरज नाही. फक्त फेरस आणि झिंकचं ॲप्लिकेशन ठेवा आणि बेडमधून उचललं पण पाहिजे. बेड कॉम्पॅक्ट नको आहे, बेड आवळलेला नको आहे, बेड मोकळा पण होणं गरजेचं आहे. म्हणून फॉस्फरिक ॲसिड मॅग्नेशियम द्या सेकंड ॲप्लिकेशनला, म्हणजे अजून रिझल्ट चांगले मिळतील. सल्फरचा वापर केला, सल्फर पण ठीक आहे, काय हरकत नाही. सल्फर बुरशीनाशक म्हणून पण का काम करेल, कीटकनाशक म्हणून पण काम करेल, काय हरकत नाही. मी एक स सजेशन दिलं किंवा एक सुचवलं तर आपण त्या पद्धतीमध्ये सुद्धा करू शकता त्या ठिकाणी.
कसं वाटतंय मित्रांनो? आधीमध्ये थोडंसं का मिरचीच्या झाडांचं प्लांटेशन केलं आहे, घरी खायचं काम तरी होईल ह्या हिशोबाने. आपल्या सर्वांना काळजी करायला लावणारं कुठलं जर कीटकनाशक असेल तर ही पाकोळी आहे. ही पाकोळी या ठिकाणी सक्रिय आहे, म्हणजे उडती आहे. तर या ठिकाणी ही पाकोळी अंडी आळी घालणार, अंडी घालणार आणि ह्या अंड्यातनं आळी बाहेर पडणार. आळीचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी पहिलं आपल्याला या ठिकाणी ट्रॅप वापरणं खूप गरजेचं आहे. हेलिकॉर्पस स्पोडोप्टेराचे, म्हणजे हा जो पतंग आहे हा ठिकाणी कॅप्चर करता येईल. म्हणजे आळीवरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला ही गोष्ट फायदेशीर आहे. मुद्दा म्हणून शेतामध्ये ब फिरत असताना या ठिकाणी हा कीटक बघायला मिळाला आहे. अंडी घालणार, अंड्यातून आळी निघणार. हे पतंग आहेत हेलिकॉर्पस स्पोडोप्टेराचे, पानं खाणारे, फळं खाणारे आळे आहेत, त्यांचे पतंग आहेत. तर याच्यावरती आपल्याला वेळीच नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं आहे.
चला मित्रांनो, शुभ सकाळ. आपण संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह भेटूया. संध्याकाळी आठ वाजता आजच्या लाईव्ह सेशनमध्ये जे काही आपले महत्त्वाचे जे प्रश्न असतील निश्चितच विचारूया. चला मित्रांनो, गुड नाईट, गुड मॉर्निंग, सुप्रभात. गुड नाईट म्हणायची सवय लागली संध्याकाळी आपली जी मीटिंग घेत असतो त्याच्यामध्ये. तर संध्याकाळी पुन्हा एकदा आपण सर्वजण जेवढे आहेत तेवढे भेटूया आणि काही आपले प्रश्न असतील तर ते त्या ठिकाणी विचारूया. सर, अळीसाठी व उडणाऱ्या कीटकासाठी प्रभावशाली कीटक शक्यतो प्रोफेनोसायपर चांगल्या पद्धतीने काम करेल किंवा क्लोरोसायपर असेल तर तो काम करेल, पण त्याच्यापेक्षा हेलिकॉर्पस सोडोप्टेराचे ट्रॅप जर लावले तर अजून रिझल्ट चांगले मिळतील, ते काम करा. तरी पण चला जुंद्रे सर, संध्याकाळी आपण आठ वाजता लाईव्ह येतोय. काही असेल प्रश्न तुमचे तर आपण निश्चितच त्या ठिकाणी कव्हर करूया. चलो मित्रांनो, thank you thank you मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग.